मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भाजपकडून प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यात आले आहेत. यापुढेही मराठा समाजाच्या हितासाठी मराठा महासंघ भाजपसोबतच राहणार असल्याची ग्वाही अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी दिली. SANGLI मतदारसंघात आम्ही महायुतीचे संजय काका पाटील यांना साथ देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. SANGLI त अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना राष्ट्रीय अध्यक्ष जगताप बोलत होते. यावेळी दीपक शिंदे म्हैसाळकर, शरद नलवडे, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवरे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीप धंद्रे, जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव गणगोडे, अनिकेत मोरे, विलास देसाई, जिल्हाध्यक्ष अमरसिंह पाटील आदी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट पूजा जाधव यांची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष जगताप म्हणाले, मराठा महासंघाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, ती भाजपा युतीच्या काळात पूर्ण करण्यात आली. त्यानंतर मराठा आरक्षणाचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा महायुतीमुळेच मार्गी लागणार आहे. त्यामुळे समाजाच्या हितासाठी आम्ही भाजपा महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आहे. समाजाच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आरक्षणाची 50% मर्यादा वाढवा आणि त्याच्यामध्ये स्वतंत्र प्रवर्ग म्हणून मराठा वर्गाला आरक्षण द्या, ही आमची मागणी असल्याचं ते म्हणाले आहेत.
भारतीय मराठा महासंघाने भाजपला पाठिंबा दिला राज्यभर. आमची मागणी एकच आहे की 50%ची मर्यादा वाढवा आणि मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. त्यामुळं महाराष्ट्रातले सगळे प्रश्न मिटतील, ओबीसी समाज पण नाराज होणार नाही आणि जो वंचित मराठा जो समाज आहे या आरक्षणापासून तोही गप्प बसेल किंवा तोही शांत बसेल. त्याच्यामुळं आता आम्हाला कसं आहे, पहिलं तू दे नंतर मी देतो, म्हणजे वाणीनी पहिली पुडी बांधली तर आपण पैसे देतो. तो धंदा न करता आम्ही तुमच्यासोबत आहोत, आमच्यासाठी तुम्ही नंतर करा. त्यांनी शब्द दिले आम्हाला, लेखी पत्र दिले, एवढीच मागणी आहे आमची, बाकी काही नाही.
पंतप्रधानांना तुम्ही निवेदन दिलं तर त्यावर काय तुम्हाला आश्वासन?
त्याच्यानंतर काय ते त्या क्लिकवर आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला पण ती काय ओपनच होत नाही. तो मोठा विषय आहे हो. कोण आपल्यासारख्या लहानाला विचारतं, फक्त आलं एवढंच समाधान व पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून आपल्याला रिप्लाय आला काय? आणि ह्या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे. पाठपुरावा करण्यासाठी तिथे दिल्लीत आपले खासदार पाहिजेत, आमचे तर कोण खासदार नाहीत, फक्त भाजपला पाठिंबा देतोय आपण, त्यांनी करावं.
सध्या मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावण्याचा काही ठिकाणी प्रयत्न झाला तर त्या पार्श्वभूमीवर आव्हान.
ते राजकारणी लोकांचं कारण, म्हणूनच आम्ही हा मध्यम मार्ग काढलाय की बाबा भाजप सरकारने याच्यात वाढ करावी, त्यांच्याला हात लावू नये, म्हणजे तोही तुमच्यावर नाराज होणार नाही, आमचेही खुश होतील. भले 16 दिलं होतं, नंतर 12 झालं, नंतर 13 झालं, आता 10 झालं, 10 तर 10 द्या ना. आता 57 लाख ओबीसीच्या नोंदी मिळाल्यात मराठवाड्यात, म्हणजे अर्धा अधिक भाग गेलाच ना.
आरक्षणापासून, मग राहिला किती? 10% दिलं तर बाकीच्यावर देईल, नाराज नाही होणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.